नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं policebharti जी के या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे samanyadnyanचे महत्त्वाचे शंभर प्रश्न. हे प्रश्न खूप महत्त्वाचे आहे आणि याच्यातले खूप प्रश्न रिपीट होतात, त्यामुळे व्हिडिओ आवर्जून आणि काळजीपूर्वक बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला आहे, सेंट्रल रोड रिसर्च इन्स्टिट्यूट भारतातील कोणत्या शहरात आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, नवी दिल्ली येथे हे सेंट्रल रोड रिसर्च इन्स्टिट्यूट आहे. बघूया पुढचा प्रश्न. दादोबा पांडुरंग व दुर्गाराम मंछाराम यांनी बावीस जून अठराशे चौवेचाळीस रोजी सुरत येथे डॅश डॅश या संस्थेची स्थापना केली. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, मानव धर्म सभा या संस्थेची यांनी स्थापना केली होती. बघूया पुढचा प्रश्न. डी एन ए फिंगरप्रिंट याचे केंद्र डॅश डॅश येथे स्थित आहे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, हैदराबाद येथे या डी एन ए फिंगरप्रिंट याचे केंद्र आहे. बघूया पुढचा प्रश्न. maharashtra जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट कोणत्या समितीच्या शिफारशीवर आधारलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, वसंतराव नाईक समिती या समितीच्या शिफारशीवर maharashtraची जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे अधिनियम एकोणीसशे एकसष्ट आधारलेले आहे. बघूया पुढचा प्रश्न. I C A R Indian Institute of Rice Research भारतात कोठे आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, हैदराबाद येथे. हे I C A R म्हणजेच Indian Institute of Rice Research हे हैदराबाद येथे आहे. बघूया पुढचा प्रश्न. बघूया पुढचा प्रश्न. भारतातील राज्यघटना समितीचे घटनात्मक सल्लागार कोण होते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, डॉक्टर बी एन राव हे भारतीय राज्यघटनेचे घटनात्मक सल्लागार होते. पुढचा प्रश्न. जांभी जांभी मृदा maharashtraच्या डॅश डॅश जिल्ह्यात आढळते. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, रत्नागिरी जिल्ह्यात जांभी मृदा आढळते. बघूया पुढचा प्रश्न. डॅश डॅश यांनी विधवा विवाहोत्तेजक मंडळाची स्थापना केली. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी विधवा विवाहोत्तेजक मंडळाची स्थापना केली होती. बघूया पुढचा प्रश्न. महात्मा ज्योतिबा फुले यांना प्रभावित करणारे पुस्तक कोणते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, Rights of Man, Thomas Paine यांनी लिहिलेले हे पुस्तक महात्मा ज्योतिबा फुले यांना प्रभावित करणारे होते.
बघूया पुढचा प्रश्न. पंचशील तत्वांची घोषणा डॅश डॅश यांनी केली. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, पंडित नेहरू यांनी पंचशील तत्वांची घोषणा केली होती. पुढचा प्रश्न, भारतातील डॅश डॅश हे पहिले वृत्तपत्र होते. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, बेंगॉल गॅझेट हे भारतातील पहिले वृत्तपत्र होते. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणाची भारतीय राष्ट्रपतींकडून नेमणूक केली जात नाही? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, लोकसभेचे सभापती याची नेमणूक राष्ट्रपतींकडून केली जात नाही. पुढचा प्रश्न, दर एक हजार पुरुषांमागे असणारे स्त्रियांचे प्रमाण दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार डॅश डॅश या राज्यात सर्वात कमी आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, हरियाणा या राज्यात स्त्री आणि पुरुषाचे प्रमाण सर्वात कमी आहे. बघूया पुढचा प्रश्न, पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, गट विकास अधिकारी म्हणजेच बी डी ओ हा पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख असतो. बघूया पुढचा प्रश्न, भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षक लेखा अहवाल कोणाकडे सादर करतात? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, भारताचे राष्ट्रपती यांच्याकडे हे लेखा अहवाल सादर करतात. पुढचा प्रश्न बघूया. सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या राष्ट्रीय वन धोरणानुसार एकूण भौगोलिक क्षेत्राच्या किमान असले पाहिजे, किमान क्षेत्र वनाखाली असले पाहिजे. तर योग्य उत्तर आहे याचं ऑप्शन क्रमांक चार, तेहतीस टक्के इतके क्षेत्र किमान क्षेत्र वनाखाली असले पाहिजे. बघूया पुढचा प्रश्न, पंचायत समिती आपले अंदाजपत्रक कोणाकडे सादर करते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, जिल्हा परिषद. जिल्हा परिषद येथे पंचायत समिती आपले अंदाजपत्रक सादर करते. पुढचा प्रश्न बघूया. डॅश डॅश या ठिकाणी वन संशोधन केंद्र आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, डेहराडून येथे हे वन संशोधन केंद्र आहे. बघूया पुढचा प्रश्न, maharashtra राज्यात विधानसभा मतदारसंघ किती आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, दोनशे अठ्ठ्याऐंशी इतके विद विधानसभा मतदारसंघ आहे maharashtra राज्याचा. बघूया पुढचा प्रश्न, वस्तू आणि सेवा यांची इंटरनेटवरील खरेदी विक्री करणे याला काय म्हणतात? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, ई कॉमर्स, यालाच ई कॉमर्स म्हणतात. पुढचा प्रश्न, टिहरी जलविद्युत प्रकल्प भारतातील डॅश डॅश राज्यात आहे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, उत्तराखंड राज्यात हा टिहरी जलविद्युत प्रकल्प आहे.
पुढचा प्रश्न, भूदान व ग्रामदान चळवळ विनोबा भावे यांनी सन डॅश डॅशमध्ये सुरू केली. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, एकोणीसशे एकावन्नमध्ये भूदान व ग्रामदान चळवळ विनोबा भावे यांनी सुरू केली होती. बघूया पुढचा प्रश्न, डॅश डॅश हे पश्चिम maharashtraतील एकमेव राष्ट्रीय उद्यान आहे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, चांदोली हे पश्चिम maharashtraतील एकमेव राष्ट्रीय उद्यान आहे. पुढचा प्रश्न, पंचायत राज व्यवस्थेला कोणत्या घटना दुरुस्तीने घटनात्मक दर्जा देण्यात आला? तर याचे योग्य उत्तर आहे त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती. पुढचा प्रश्न, ज्या अर्थव्यवस्थेत खाजगी व सरकारी उद्योगसह अस्तित्वात असतात त्या अर्थव्यवस्थेला डॅश डॅश असे म्हणतात. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, त्यालाच संमिश्र अर्थव्यवस्था म्हणतात. पुढचा प्रश्न, खालील कोणता भाग भारतीय राज्यघटनेच्या उद्देशपत्रिकेत येत नाही? तर याचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, संघराज्य. पुढचा प्रश्न, कोणत्या जिल्ह्याची निर्मिती एक मे एकोणीसशे नव्याण्णव रोजी झाली? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, हिंगोली जिल्ह्याची निर्मिती एक मे एकोणीसशे नव्याण्णव साली झाली होती. पुढचा प्रश्न आहे, भारतात वै वैमानिक परवाना मिळवणारी पहिली व्यक्ती कोण होती? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, जे आर डी टाटा. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणते योग्यरित्या जुळलेले नाही? तर इथे राज्य व लोकनृत्य दिलेले आहे. तर ऑप्शन ए आहे बिहू आसाम, बी आहे छऊ पश्चिम बंगाल, सी आहे रासलीला उत्तर प्रदेश आणि डी आहे कोळी गुजरात. तर कोळी हा maharashtraचा लोकनृत्य आहे. तर ऑप्शन क्रमांक डी कोळी गुजरात चुकीची जोडी आहे. पुढचा प्रश्न, maharashtraतील खापरखेडा औष्णिक ऊर्जा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, नागपूर जिल्ह्यात हा खापरखेडा औष्णिक ऊर्जा प्रकल्प आहे. पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणत्या आंदोलनाचा उद्देश जंगलांचे संवर्धन हा, हा आहे ज्यात लोक झाडे कापली जाण्यास प्रतिबंध करतात? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, चिप चिपको आंदोलन हे जंगल संवर्धनासाठी केलेलं आंदोलन आहे. तो प्रश्न बघूया, maharashtraतील खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागात राज्यातील किमान शहरी लोकसंख्या आहे? तर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्या. पुढचा प्रश्न बघूया, कोणत्या घटनादुरुस्ती कायद्याने भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेत अखंडता हा शब्द जोडला गेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ऑप्शन क्रमांक एक, बेचाळीसवी घटनादुरुस्ती कायदा.
पुढचा प्रश्न आहे, ग्रामीण उद्यमी योजना कोणत्या मंत्रालयाने सुरू केली होती? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालय यांनी ही ग्रामीण उद्यमी योजना सुरू केली होती. पुढचा प्रश्न आहे, मार मार्च दोन हजार तेवीसमध्ये खालीलपैकी कशाद्वारे हर पेमेंट डिजिटल मिशन सुरू करण्यात आले? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, भारतीय रिझर्व्ह बँक. पुढचा प्रश्न आहे, काकतीय रुद्रेश्वर रामप्पा मंदिर भारताच्या कोणत्या राज्यात आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, तामिळनाडू राज्यात हे मंदिर आहे. पुढचा प्रश्न आहे, दोन हजार बावीसमध्ये क्रिकेटपटू महेंद्रसिंग धोनी यांनी द्रोणी नावाचा कॅमेरा ड्रोन लॉन्च केला, तो कोणत्या कंपनीद्वारे निर्मित होता? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, गरुड एरोस्पेस या या कंपनीने हा द्रोणी नावाचा ड्रोन कॅमेरा निर्माण केला होता. पुढचा प्रश्न आहे, डॅडसमध्ये लढलेल्या लढाईनंतर मीर जाफर बंगालचा नवाब बनला. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, प्लासीच्या लढाईनंतर मीर जाफर हा बंगालचा नवाब बनला होता. पुढचा प्रश्न आहे, maharashtraतील खालील समाज सुधारकांपैकी कोण हे नर्मदा बचाव आंदोलनाशी संबंधित होते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, बाबा आमटे. पुढचा प्रश्न आहे, लडाख कोणत्या प्रकारच्या पारिस्थितिक व्यवस्थेसाठी ओळखला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, शीत वाळवंट. पुढचा प्रश्न आहे, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील कोणत्या राज्यात लोकसंख्येची घनता सर्वात कमी आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, अरुणाचल प्रदेश. पुढचा प्रश्न आहे, जोग धबधब्यासाठी कोणती नदी ओळखली जाते? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, शरावती नदी. या नदीवर हा जोग धबधबा आहे. पुढचा प्रश्न आहे, हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन म्हणजे एच आर एची स्थापना डॅश डॅश वर्षी झाली होती. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, एकोणीसशे तेवीस साली. पुढचा प्रश्न आहे, भारतातील खालीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरल अंतर्गतच्या न्याय न्यायप्रणाली म्हणून फौजदारी अदालत आणि दिवाणी अदालत यांची सर्वप्रथम स्थापना करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, वॉरन हेस्टिंग्ज. पुढचा प्रश्न आहे, भारतात खालीलपैकी कोणते मंत्रालय नागरिकत्वाशी संबंधित आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, गृह मंत्रालय. पुढचा प्रश्न आहे, अठराशे सत्तावन्नच्या संघर्षात सहभागी झालेले रंगो बापूजी गुप्ते हे डॅश डॅश यांचे अधिकारी होते. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, छत्रपती प्रतापसिंग.
पुढचा प्रश्न आहे, शिरोडा समुद्रकिनारा maharashtraतील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात हे शिरोडा बीच आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार अखिल भारतीय स्तरावर साक्षरतेत maharashtra स्थान डॅश डॅश स्थानावर आहे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, सहाव्या स्थानावर आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार maharashtraच्या कोणत्या जिल्ह्यात अनुसूचित जात जमा जमातींच्या लोकसंख्येचे प्रमाण सर्वात जास्त आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, नंदुरबार जिल्ह्यात अनुसूचित जमातीचे प्रमाण सर्वाधिक आहे. बघूया पुढचा प्रश्न, भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार maharashtraतील अनुसूचित जातींची लोकसंख्या राज्याच्या एकूण लोकसंख्येच्या डॅश डॅश टक्के इतकी आहे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, अकरा पॉईंट आठ टक्के इतकी अनुसूचित जातींची लोकसंख्या आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेत किती मूलभूत कर्तव्ये आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, अकरा मूलभूत कर्तव्य आहेत. पुढचा प्रश्न आहे, maharashtra सरकारकडून दोन हजार वीस एकवीस सालाच्या गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्काराने खालीलपैकी कोणाला गौरवण्यात आले? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, सुरेश वाडकर यांना हा पुरस्कार मिळाला होता. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणाला दोन हजार तेवीस या वर्षाच्या maharashtra भूषण पुरस्कार पुरस्काराने गौरवण्यात आला? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, आप्पासाहेब धर्माधिकारी. पुढचा प्रश्न आहे, पुणे येथील आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्थेची स्थापना डॅश डॅशमध्ये झाली. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, एकोणीसशे बासष्टमध्ये Tribal Research and Training Institute याची स्थापना झाली होती. बघूया पुढचा प्रश्न, बालविवाहाबाबत गोपाळ गणेश आगरकर त्यांचे वर्तमानपत्र डॅश डॅशमध्ये परखड मत मते मांडत असत. तर उत्तर आहे सुधारक सु-, सुधारक हे गोपाळ गणेश आगरकर यांचे वर्तमानपत्र होते. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता अविषाक्त बाष्प आहे, नॉन टॉक्सिक बाष्प आहे असं विचारले. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, कार्बन डायऑक्साईड. पुढचा प्रश्न आहे, शाळा या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, मिलिंद बोकील. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात लांब महामार्ग बोगदा अटल बोगदा जो मनालीला लाहुल स्पिती व्हॅलीशी वर्षभर जोडतो त्याची लांबी किती आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, नऊ पॉईंट झिरो दोन किलोमीटर ही या अटल बोगद्याची लांबी आहे.
पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती शहरी स्थानिक स्वराज्य संस्था आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, नगर परिषद ही शहरी स्थानिक स्वराज्य संस्था आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी गीतारहस्य या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, बाळ गंगाधर टिळक यांनी हा गीतारहस्य पुस्तक लिहिले होते. पुढचा प्रश्न आहे, एकोणीसशे त्र्याऐंशीच्या क्रिकेट विश्वचषक स्पर्धेसाठी भारताचा कर्णधार कोण होता? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, कपिल देव. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते बंदर अरबी समुद्राची राणी म्हणून प्रसिद्ध आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, कोची बंदर. पुढचा प्रश्न, भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची लोकसंख्येची घनता डॅश डॅश प्रति चौरस किलोमीटर आहे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, तीनशे पासष्ट इतकी महाराष्ट्राची घनता आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार अखिल भारतीय स्तरावर शहरी लोकसंख्येच्या प्रमाणात maharashtra डॅश डॅश स्थानावर आहे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, पाचव्या स्थानावर आहे शहरी लोकसंख्येच्या बाबतीत maharashtra राज्य. पुढचा प्रश्न आहे, maharashtra महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात जस्त धातू म्हणजेच झिंक ओर आढळते? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, नागपूर जिल्ह्यात. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणी स्वतःच्या घरात बालहत्या प्रतिबंधक गृह स्थापन केले? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, महात्मा ज्योतिराव फुले यांनी स्वतःच्या घरात बालहत्या प्रतिबंधक गृह स्थापन केले होते. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात राहणारी कोणताही कोणतीही नागरिक आणि ज्याने वयाची डॅश डॅश वर्ष पूर्ण केली आहेत तो महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक लढवू शकतो. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, पंचवीस वर्ष पूर्ण केलेली असेल तर त्यास विधानसभेची निवडणूक लढता येते. पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटना अंमलात आली तेव्हा घटनेत किती अनुसूच्या जोडण्यात आल्या होत्या? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, बारा अनुसूच्या जोडल्या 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 होत्या जेव्हा भारतीय राज्यघटना अंमलात आली होती. पुढचा प्रश्न आहे, जनगणना अहवाल दोन हजार अकरानुसार भारतातील लोकसंख्येची घनता किती आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, तीनशे ब्याऐंशी तीनशे ब्याऐंशी इतकी भारताची लोकसंख्येची घनता आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी भारतातील हिमालयाचे सर्वोच्च शिखर कोणते? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, कांचनगंगा. पुढचा प्रश्न आहे, त्रिपिटकचा अर्थ काय आहे? तर त्रिपिटकचा अर्थ आहे तीन पेटारी.
पुढचा प्रश्न आहे, सतराव्या लोकसभेत maharashtra राज्य किती मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करते? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, अठ्ठेचाळीस. पुढचा प्रश्न आहे, संघ लोकसेवा सेवा आयोगाचे कर्तव्य, कार्य आणि जबाबदाऱ्या खालीलपैकी कोणत्या एका कलमांतर्गत नमूद देण्यात आलेल्या आहेत? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, कलम तीनशे वीस अंतर्गत हे लोकसेवा आयोगाचे कर्तव्य आणि कार्य येतात. पुढचा प्रश्न आहे, ग्रामीण भागातील सक्ष सक्षमीकरणासाठी maharashtra सरकारने मार्च दोन हजार एकवीसमध्ये खालीलपैकी कोणती योजना सुरू केली? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, महासमृद्धी महिला सश सशक्तीकरण योजना. पुढचा प्रश्न आहे, दक्षिण आफ्रिकेतून परत आल्यानंतर maharashtra महात्मा गांधींनी डॅश गांधींनी सत्याग्रह यात्रा कुठून सुरू केली? महात्मा गांधींनी सत्याग्रह यात्रा कुठून सुरू केली? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, चंपारण्य या ठिकाणाहून महात्मा गांधींनी त्यांची सत्याग्रहाची यात्रा सुरू केली होती. पुढचा प्रश्न आहे, अठराशे सत्तावन्नच्या बंडानंतर नानासाहेबांनी डॅश डॅशमध्ये आश्रय घेतला. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, नेपाळ येथे. पुढचा प्रश्न आहे, maharashtraतील खालीलपैकी कोणत्या धरणाला मोडकसागर धरण असेही म्हटले जाते? तर याचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, वैतरणा धरण हेच मोडकसागर या नावाने ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या वर्षी शिवसेनेची स्थापना झाली? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, एकोणीसशे सहासष्ट. पुढचा प्रश्न, वसंत आबाजी डहाके यांचा चित्रलिपी हा डॅश डॅश आहे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, कविता संग्रह. पुढचा प्रश्न, अठराशे सत्तावन्नच्या उठावात अहमदनगरमधून खालीलपैकी कोण सहभागी झाले होते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, भागोजी नाईक हे सहभागी झाले होते. पुढचा प्रश्न आहे, पन्हाळेकाजी लेणी maharashtraतील डॅश डॅश जिल्ह्यात स्थित आहे. तर याचे योग्य तुम्ही याचं उत्तर तुम्ही द्यायचे. पन्हाळेकाजी लेणी maharashtraत कोणत्या जिल्ह्यात आहे? पुढचा प्रश्न आहे, maharashtraतील डॅश डॅश जिल्हा हा अमरावती विभागाचा मध्यभाग आहे आणि तो पूर्वीच्या ब्रिटिश राज बेरार प्रांत होता. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, अकोला जिल्हा. बघूया पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणाला पेरियार म्हणूनही ओळखले जाते? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, ई व्ही रामस्वामी नायकर यांना पेरियार म्हणूनही ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेची संकल्पना खालीलपैकी कोणत्या देशाकडून घेण्यात आली आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, यू एस ए या देशाकडून आपल्या भारतीय राज्यघटनेची प्रस्तावनेची संकल्पना घेण्यात आली आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोण भारतातील मायक्रोफायनान्स संस्थेचे नियामक आहे?
तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, आर बी आय. पुढचा प्रश्न आहे, भारतातील आर्द्र समशीतोष्ण प्रकारच्या जंगलांची उंची डॅश डॅशच्या दरम्यान असते. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, हजार ते दोन हजार मीटर दरम्यान यांची उंची असते. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय युवा धोरण दोन हजार चौदाच्या नुसार एखाद्या व्यक्तीची वयोमर्यादा किती असल्यास त्याला युवा म्हणता येईल? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, पंधरा ते एकोणतीस वर्षे वय मर्यादा आहे तेव्हा त्याला युवा म्हणता येईल. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणी देवदासी प्रथेविरोधात परिषदेचे आयोजन केले होते? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी. पुढचा प्रश्न आहे, डॅश डॅश हे भारत भारतातील maharashtra राज्यातील सर्वात लहान खोरे आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, नर्मदा खोरे हे maharashtra राज्यातील सर्वात लहान खोरे आहे. पुढचा प्रश्न आहे, खिलाफत चळवळ कोणत्या वर्षी सुरू झाली होती? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, एकोणीसशे एकोणीस या वर्षी खिलाफत चळवळ सुरू झाली होती. बघूया पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या marathi लेखकाला ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, भालचंद्र नेमाडे. पुढचा प्रश्न, जोगाई आणि चोलम हे खालीलपैकी कोणत्या शास्त्रीय नृत्य प्रकाराचे दोन प्रमुख भाग आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, मणिपुरी. पुढचा प्रश्न आहे, बटाट्याची चाळ या marathi पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, पु ल देशपांडे. पुढचा प्रश्न आहे, भगतसिंग, आझाद आणि राजगुरू यांनी सॉन्डर्सची हत्या केव्हा केली? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, सतरा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठावीस. पुढचा प्रश्न आहे, हॉर्नबिल महोत्सव कोणत्या राज्यात आयोजित केला जातो? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, नागालँड. पुढचा प्रश्न आहे, बॉम्बे मिल हँड असोसिएशनची स्थापना डॅश डॅश यांनी अठराशे नव्वदमध्ये केली. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, नारायण मेघाजी लोखंडे यांनी हे बॉम्बे मिल हँड असोसिएशनची स्थापना केली होती. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या वर्षाने पंचवार्षिक योजनेचा भाग होण्याऐवजी सर्वात पहिल्या वार्षिक योजनेची अंमलबजावणी अंमलबजावणी केली? तर तो वर्ष आहे एकोणीसशे सहासष्ट. पुढचा प्रश्न आहे, हुंडाग्रस्त स्त्रियांना पुनर्वसनाच्या दृष्टीने maharashtra शासनाने सुरू डॅश डॅश योजना सुरू केली आहे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार.